संध्याकाळी देवपूजा करणे म्हणजे दिवसाच्या कामातून थोडा वेळ काढून देवाला नैवेद्य दाखवणे, आरती करणे आणि देवाची भक्ती करणे. संध्याकाळची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. संध्याकाळच्या देवपूजेचे महत्त्व: शांतता आणि सकारात्मकता. संध्याकाळची पूजा केल्याने मन शांत होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. असे मानले जाते की संध्याकाळी देवाची पूजा केल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो. संध्याकाळची वेळ ही दिवस आणि रात्र यांच्या सीमेची असते, त्यामुळे या वेळेत केलेली पूजा अधिक प्रभावी मानली जाते. संध्याकाळी देवाला नैवेद्य दाखवल्याने घरात अन्नधान्याची कमतरता भासत नाही अशी श्रद्धा आहे. आरती म्हटल्याने नकारात्मकता दूर होऊन घरात आनंद टिकून राहतो. संध्याकाळची पूजा साधारणपणे सूर्यास्तानंतर केली जाते. सूर्यास्तानंतर साधारणपणे अर्ध्या तासाच्या आत पूजा करणे शुभ मानले जाते. संध्याकाळच्या देवपूजेसाठी काही नियम. संध्याकाळच्या पूजेसाठी स्वच्छ आणि शांत वातावरण निवडावे. पूजेच्या वेळी स्वच्छ आणि नवीन कपडे घालावे. नैवेद्यासाठी तयार केलेले पदार्थ स्वच्छ असावे आणि ते देवाला अर्पण करावे. पूजेच्या वेळी कोणत्याही प्रकारचा नकारात्मक विचार मनात आणू नये. पूजेनंतर घरात दिवा लावावा. आपण आपल्या श्रद्धेनुसार संध्याकाळची पूजा करू शकता. याप्रमाणे संध्याकाळची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती आणि सकारात्मकता येते असे मानले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.